पोहनकर. आईचं दूध आटलं की सुरू केली दुधाची बाटली. आईचं दूध आटलं, सुरू केली दुधाची बाटली. ती आटली, शाळेत जाऊ लागला, सुरू केली पाण्याची बाटली. ती आटली, शाळेत जाऊ लागला, सुरू केली पाण्याची बाटली. ती आटली, कॉलेजला जाऊ लागला, सुरू केली थम्सअपची बाटली. ती आटली, शा कॉलेजला जाऊ लागला, सुरू केली थम्सअपची बाटली. ती बरी वाटली, पण मग सुरू केली इंग्लिशची बाटली. ती बरी वाटली, पण मग सुरू केली इंग्लिशची बाटली. ती आटली, मग सुरू केली देशीची बाटली. ती ती बरी वाटली, पण मग सुरू केली देशीची बाटली. ती बरी वाटली, पण तिने खिशाची तिजोरी आटली. ती बरी वाटली, पण तिने खिशाची तिजोरी आटली. मग सुरू केली गावराण्याची बाटली. ती बरी वाटली, पण ओरडून ओरडून पोटाची आतडी फाटली. आतडी फाटली, डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी लावली सलाईनची बाटली. ती आटली, पण शेवटी प्राणाची प्राणज्योत मावळली. डेड बॉडी घरी आणली, आंघोळ घातली, सोबत गुलाब पाणी आणि अत्तराची बाटली. चितेवर पडला, लाकडं ओले, जडे ना जडे, त्याला पेट्रोल आणि रॉकेलची बाटली. ती आटली, स्वर्गात गेला. यमाला प्रश्न विचारला, मला नरकच का? नरकात त्याच्या हाती दिली त्याच्या बापाची बाटली. तेव्हा त्याला आठवलं, पूर्ण जीवनात आपण फक्त पिलोय दारूची बाटली. Thank you.
पहा, याच्यामधून चांगला संदेश.